नमस्कार मित्रांनो, मिलिंद जिओ टॉक या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अं, खरं तर ड्रायव्हिंग करत होतो, पण म्हणलं करावा एक व्हिडिओ, म्हणून आजचा महत्वाचा व्हिडिओ आहे geopolitics याच्यावरती. अं, साधारण अं, काल म्हणजे आज सकाळी पेपरला बातमी वाचली की china ने जे भारत china सीमेवरती जे त्यांचं सैन्य होतं चीनचं, ते सैन्य त्यांनी माघारी बोलवलेलं आहे. आणि खूप अं, महत्वाची ही घडामोड आहे. वरवर पाहिलं तर ही साधी गोष्ट वाटते किंवा त्याचं महत्व एवढं वाटणार नाही. विचार केला तर फक्त तो आर्मी आणि सैन्य माघारी किंवा परत ह्याच्यावरती सीमेवरती घ्या असाच हा विषय तुम्हाला दिसून येईल. परंतु याच्या मागचं खूप मोठं काहीतरी शिस्त आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता ते कशा प्रकारे ते त्याच्यावरती आपण थोडंसं चर्चा करू. जगामध्ये जर जगाचा पूर्ण विचार केला तर असं लक्षात येतंय की युरोपमधील ज्या राष्ट्र आहेत त्यांची economy पूर्ण ढासळत चाललेली आहे. मग ते युएस असो, जर्मनी असो किंवा वेगळ्याच कंट्रीज, इंग्लंड, युके असो, सगळ्यांची economy आता ढासळत चाललेल्या आहेत. आणि भारताची, रशियाची economy स्ट्रॉंग होत चाललेली आहे. आणि जागतिक पातळीवरचा जर विचार केला तर russia, भारत आणि चीन ही एकत्र आलेले आता आपल्याला दिसून येतील. भले china आणि भारताचं थोडेसे वाद असतील, डिस्प्युट्स असतील, परंतु ह्या तीन तीन राष्ट्रांनी, भारत, चीन आणि russia ह्या एकत्रित येऊन काही महत्वाची धोरणं जागतिक पातळीवरती आखलेली लक्षात येत आहेत. खूप मोठं प्लॅनिंग हे वर्ल्ड जागतिक लेवलला झालेलं आता दिसतंय. russia, भारत आणि चीन ही येणाऱ्या काही दिवसांमध्ये, म्हणजे येणाऱ्या काहीच दिवसांमध्ये जगाला लीड करण्यासारखी परिस्थिती ही निर्माण होते. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की china ही एक कम्युनिस्ट विचारसरणीचा देश आहे. कम्युनिझम तिथं खूप जोरात पसरलेला आहे. परंतु तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल किंवा हे आजपर्यंत तुम्हाला माहिती नसेल, ह्या काही दिवसांमध्ये, अलीकडच्या काही दिवसांमध्ये china ने कम्युनिझम सपशेल नाकारलंय. कम्युनिस्ट विचारसरणीने आता ते वागत नाहीत. त्यांची विचारसरणी पूर्णपणे बदललेली आहे. हे आता आपल्याला त्यांचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत किंवा त्यांचे जे गव्हर्नमेंटचे धोरण आहेत त्याच्यावरून तुम्हाला दिसून येतील. थोडासा जर तुम्ही स्टडी केला त्याचा तर तुम्हाला दिसून येईल. बरं, आता त्यांनी त्या त्या संदर्भात काय केलं? त्या संदर्भात त्यांनी जे त्यांचं चाइल्डचं धोरण होतं की बर्थ चाइल्ड बर्थचा जो रेशो होता तो खूप कमी झाला. त्यामुळं त्यांचं म्हणजे जी शक्ती म्हणतो आपण, युथ पॉप्युलेशन किंवा काम करणारे लोक, हे अजिबात तिथं म्हणजे एकदम कमी प्रमाणात झालेत. येणाऱ्या काळातला त्यांना धोका लक्षात आला आणि त्यांनी आता ते चाइल्डचं जे धोरण स्वीकारलं होतं बर्थचं, ते सुद्धा त्यांनी ते वासनात गुंडाळून फेकून दिलं. म्हणजे तुम्ही आता तिथं वन प्लस कितीही तिथं मुलं तुम्ही बर्थ करू शकता आणि ते गव्हर्नमेंटने सांगितलं. दुसरं म्हणजे <clears throat> तिथल्या लोकांना जे पारंपरिक त्यांचे जे संस्कृती आहे ती जतन करण्याला प्रोत्साहन द्यायला लागले. तिथले जे मंदिर असतील किंवा तिथले जे स्थानिक पारंपरिक समारंभ असतील, कार्यक्रम असतील, ते आता मोठ्या प्रमाणावरती साजरे करण्याचं आव्हान तिथल्या सरकारने केलेलं आहे. मग हे कम्युनिस्ट विचारसरणीच्या पूर्ण विरोधातलं त्यांनी हे धोरण स्वीकारलेलं इथं दिसून येतं. म्हणजे याचाच अर्थ की china हा पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये चेंज होत चाललेला आहे. मग ठीक आहे, ड्रॅगन आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवला ठेवला नाही पाहिजे असं पण बरेच जण म्हणतात. परंतु मला एक सांगायचं या ठिकाणी की geopolitics मध्ये, जागतिक राजकारणामध्ये किंवा जागतिक राजकारण हे विश्वासावरती चालतच नाही. म्हणजे आपण चीनवर विश्वास ठेवणार किंवा नाही ठेवायचा हा तिथं विषयच येत नाही. म्हणजे विश्वासाचा संबंध येत नाही, तिथं फक्त प्रॉफिट महत्वाचं असतं, बिझनेस महत्वाचा असतो. तर आपल्याला विश्वास ठेवणं न ठेवणं आपल्यासाठी गौण आहे. आपल्यासाठी आपलं प्रॉफिट, आपल्या देशाचं कसं चांगलं होईल हेच महत्वाचं आहे. त्यामुळे विश्वास वगैरे हा ह्या गोष्टी इथं लागू होत नाहीत, हे मला या ठिकाणी अधोरेखित करायचं आहे. तर china ची पॉलिसी या गेल्या काही दिवसांमध्ये बदलत चाललेली आहे. भारताचा वाढणारा दबदबा, भारताची वाढणारी ताकद ही चीनच्या पण लक्षात आलेली आहे. आणि russia, चीन आणि भारत या तिघांनी एकत्रित मिळून काही कार्यक्रम हातात घेतलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल्समध्ये त्यावरती चर्चा करेन. परंतु ह्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ह्या तिघांच्याकडून एक महत्वाच्या घोषणा दिसून येतील, एक जागतिक स्तरावरच्या त्या घोषणा असतील आणि हे नक्कीच भारतासाठी चांगल्या गोष्टी असतील. याची सुरुवात मित्रांनो ब्रिक्स मध्ये झाली. गेल्या वर्षी ब्रिक्स आपल्याकडे यजमानपद होतं. अतिशय थाटामाटात आणि खूप जोरात हा इव्हेंट आपण साजरा केला. ब्रिक्सच्या मीटिंग्स आपल्या भारतामध्ये झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा अतिशय नियोजनबद्धरित्या सगळी ती यशस्वी पार पाडली. महत्वाचे निर्णय त्या ब्रिक्स परिषदेमध्ये झाले. ब्रिक्समध्ये आफ्रिका खंडातील सर्व देशांना सामील करून घेण्यात आलं हे गेल्या वर्षी. आता या वर्षी ब्रिक्स चे अध्यक्षपद russia कडे आहे. पुतीन त्याचे नियोजन करत आहेत तिथले अध्यक्ष. जवळजवळ तेहतीस नवीन राष्ट्रांनी त्यामध्ये ऍप्लिकेशन केले की आम्हाला पण सहभागी व्हायचं आहे. तर मी हे ब्रिक्स यासाठी सांगतोय की मित्रांनो, येणाऱ्या का काळांमध्ये, येणाऱ्या काही दिवसांमध्ये De-dollarisation हे तुम्हाला आता दिसून येईल. म्हणजे डॉलरचं जे काही महत्व आहे ते कमी झालेलं दिसून येईल.
दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस मध्ये एक dollar is equal to three rupees एवढा डॉलर कोसळलेला आपल्याला दिसून येईल. आणि ह्या कामांमध्ये russia, भारत आणि चीन ही आघाडी घेत आहेत. त्यामुळं मी जी सुरुवातीची बातमी सांगितली ती अतिशय महत्वाची होती. ती बातमी ह्यासाठी महत्वाची होती की जे काही त्यांचं प्लॅनिंग होतं, म्हणजे प्लॅनिंग अगोदर केलेलं होतं, ते प्लॅनिंग स्टार्ट झालेलं आहे मित्रांनो. ते फक्त उत्सुकता होती की ते चालू कधी होत आहे. तर ते चीनने काल जो निर्णय घेतला तर त्याचा अर्थ ते प्लॅनिंग जे De-dollarisation असेल किंवा अजून काही गोष्टी असेल त्याचं ऍक्शनवरती काम कालपासून मित्रांनो चालू झालेलं आपल्याला दिसून येईल. तर De-dollarisation हे होणार आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये युरोपमधल्या कंट्रीज असतील, युएस मधल्या कंपनीज असतील, तर त्या कंपनीज सुद्धा बंद पडण्याच्या म्हणजे बंदच पडतील. बँकिंग सेक्टर तर पूर्ण युएस मधलं डबघाईला आलेलंच आहे, बंद पडतायत बँका तिथल्या. तर ह्या महत्वाच्या गोष्टी मला शेअर करायच्या होत्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अधिक डिटेलपणे ह्या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करूया. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि मित्रांनो हा व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.